नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आता उन्हाळा चालू झालेला आहे, बऱ्याचदा भाज्या भेटत नाही, घरात भाजीला काही शिल्लक नसतं व चमचमीत काहीतरी खायचं असतं. अशा वेळेसाठी ही recipe एकदम बेस्ट आहे. त्यासाठी कढईमध्ये या ठिकाणी मी दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. आपण मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी कांद्याची चटणी बनवतोय. तेल छान गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे आणि मोहरी छान फुलू द्यायचे, म्हणजे त्याचं खाताना कचकच लागत नाही. आता तीन मोठे कांदे मी असे स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत व त्याला हाताच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचे आहे. म्हणजे त्याच्या पाकळ्या वेगळ्या वेगळ्या झाल्या की कांदा आपला हा लवकर शिजण्यास मदत होते. संपूर्ण कांदा तेलात घालून घ्या. वरून आता चवीप्रमाणे मीठ घाला. आता हा कांदा आपल्याला तेलात छान असा परतून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं व आपला कांदा छान मऊसूत होण्यास मदत होते. आता दोन मिनटं कांदा परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मी दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालत आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही हे कमी पण करू शकता, पण कांदा हा मुळातच गोड चवीचा असतो, त्यामुळे ही कांद्याची चटणी तिखट झणझणीतच छान लागते. आता दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफ काढल्याच्या नंतर बघू शकता कांद्याला पाणी सुटलेलं आहे आणि आपला कांदासुद्धा हा बराचसा मऊ झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओबडधोबड कुटलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. बघू शकता आता आपल्याला हा कूटसुद्धा याच्यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. मी कच्च्या शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे, त्यामुळे मी भाजून घेत आहे. तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरला असणार तर तुम्ही भाजून घेतला नाही तरीसुद्धा चालेल. तर पाव चमचा हळद घातली, एक चमचा धना पावडर घातली. ही धना पावडरची recipe मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी खाली देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता दीड चमचा या ठिकाणी लाल तिखटचा वापर केलेला आहे. चटणी जास्त तिखटच ही छान वाटते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुम्हाला ह्याची recipe हवी असेल तर नक्की कमेंटमधून सांगा, मी तुम्हाला लवकरच ह्याची recipe पण शेअर करेल. आता संपूर्ण साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघू शकता दोन मिनटं परतल्याच्या नंतर ऑलमोस्ट आपली ही चटणी बनवून तयारच झालेली आहे. तुम्हाला अशी खायची असेल तरी तुम्ही खाऊ शकता, पण मी कांदा आणखी मऊ करून घेणार आहे, त्यामुळे दोन ते तीन मिनटं आपल्याला आणखी कांद्याला वाफ देऊन घ्यायची आहे. अजिबात कुठेही पाण्याची गरज पडत नाही. असं झाकण ठेवून वाफेवर आपल्या कांद्याला छान तेल सुटतं व झाकणावरती वाफ जी तयार होते त्याच्यामुळे आपला हा कांदा ओलसर होऊन अशा पद्धतीची भाजी तयार होते. याला तुम्ही कांद्याची भाजी किंवा कांद्याची चटणी पण म्हणू शकता.
तयार आहे आपली कांद्याची चटणी. मस्त अशी बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी तर खूप चवदार लागते, पण तुम्ही जर वरण भात करत असाल तर त्याबरोबर बनवण्यासाठीही बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे ह्या उन्हाळ्यात तोंडाला चव येण्यासाठी ही कांद्याची चटणी नक्की बनवून पहा आणि ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.